नांदत्या घराची किंमत. दोन दिवसापूर्वी मी एका कंपनीचा सामाजिक उपक्रम म्हणून मेळावा आयोजित केला होता, तो एका वृद्धाश्रमात. त्या कार्यक्रमाचे फोटो दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच पेनड्राईव्हमध्ये पाठवतो असे व्यवस्थापकांनी सांगितले. वाटलं कोणी ऑफिस बॉय येईल पेनड्राईव्ह घेऊन, म्हणून मी दुसऱ्या दिवशी वाट बघत होते. सात पूर्णांक तीस शतांशला मोबाईलवरून फोन आला. जरा थकलेला पण मार्दवपूर्ण असा एका आजींचा आवाज होता. मी आले फोटो घेऊन. डेक्कनच्या बस स्टॉपवर उतरले. पत्ता समजावून सांगता का? अरे बापरे, एवढ्या वयस्क आजी. मी माझ्या लेकीला गाडीने पिटाळले त्यांना आणायला. झक्कपैकी टू व्हीलरवर बसून आजी आल्या. फिकटच नऊवारी पातळ, सुपारी एवढा अंबाडा, हसतमुख चेहरा आणि हातात मोबाईल आणि पेनड्राईव्ह छोट्याशा बटव्यात. ब्रेकफास्टची वेळ होती. नवरा ग्राउंडवरून दहा मिनिटात येणार होता. मी बटाटे पोह्यांची तयारी केली होती. मला कंपनीत फोटो आणि न्यूज पाठवायची होती. लेक पसार झाली काहीतरी काम काढून. शेवटी मी डायनिंग टेबलवर लॅपटॉप घेतला आणि गॅसवर कढई ठेवली. माझी धांदल पाहून आजी म्हणाल्या, मी करते ग पोहे, तू निश्चिंतीने फोटोचे काम हातावेगळे कर. मी जरा संकोचले पण पर्याय नव्हता म्हणून तेथून बाजूला झाले. माझे काम होस्तोवर पोहे तयार. भरपूर ओला खोबरं आणि कोथिंबीर घालून आजीनी मस्त पोहे केले होते. हक्कानी पापड मागून घेतले. मी भाजते म्हटलं तर म्हणाल्या, थांब मी तळते की. एव्हाना लेक आणि नवरा घरी आले आणि आम्ही एकत्र ब्रेकफास्ट करायला घेतला. आजींच्या हाताचे चविष्ट पोहे खाऊन घरातले खुश. जाते जाते म्हणत आजी जेवण करूनच निघाल्या. इतका आग्रह माझ्या माणूसवेल्हाळ लेकीने आणि नवऱ्याने त्यांना केला आणि आजीने पण खानदेशी भरीत करून त्यांच्या आग्रहाला पोच दिली. निघताना मी जरा संकोचून आजींना म्हटले, आजी खूप त्रास घेतलात हो. आजी जे उतरल्या त्यात समाधान होते आणि वेदनाही. त्या म्हणाल्या, नांदत्या घरात खूप दिवसांनी वावरले, अगदी स्वयंपाकघरातही हक्क दाखवला. खूप छान वाटलं ग. या एका वाक्यात मीच रडवेली झाले. पुन्हा याल ना? त्या उत्तरादाखल किंचित हसल्या आणि म्हणाल्या, परमेश्वराची इच्छा. खरा सांगू, सणासुदीला पाहुण्यारावळ्यांचा मर्यादेपेक्षा जास्त राबता झाला की मी जरा वैतागायचे. आजींच्या नांदत्या या एका शब्दाने मला ती किंमत कळली. पण मर्मस्पर्शी आहे म्हणून पाठवले. आजकाल अशी माणसांत जिव्हाळा शोधणारी, जपणारी माणसं आणि नांदती घरे अभावानेच आढळतात.